नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या बाह्य रुग्ण विभागाच्या अद्ययावत इमारतीचे लोकार्पण, आवश्यक सुविधांसाठी तात्काळ निधी देऊ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा स्त्री रुग्णालयातील OPDच्या नूतनीकरणामुळे महिला रुग्णांसाठी चांगली सुविधा निर्माण झाली आहे. या ठिकाणी आवश्यक इतर सुविधांसाठीही तात्काळ निधी मिळवून देऊ, अशी ग्वाही महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज येथे दिली. रुग्णालयात सुमारे 1,78,68,000 रुपये निधीतून नूतनीकरण व आधुनिकीकरण करण्यात आले आहे. त्याचे लोकार्पण यांच्या हस्ते आज झाले. आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुमार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महापालिका आयुक्त कविता द्विवेदी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री विखे पाटील म्हणाले की वैद्यकीय सेवा परिपूर्ण होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न होत आहेत. सर्वसामान्यांसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आयुष्यमान भारत योजना अंमलात आणली असून राज्यातही महात्मा फुले जनआरोग्य योजना लागू आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयात संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण चांगले आहे. राज्यात आदर्श रुग्णालय उभे करण्याचे उद्दिष्ट ठेवावे. रुग्णालयाला आवश्यक सोनोग्राफी मशीन आदी सुविधांसाठी तात्काळ निधी मिळवून देण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. आमदार श्री सावरकर यांनीही मनोगत व्यक्त केले. आधुनिकीकरणात रॅम्प, स्वच्छतागृह, विद्युतीकरण, पाणी पुरवठा अशा विविध कामांचा समावेश आहे.
आज आपल्या अकोला शहराच्या किंबहुना जिल्हा आणि जिल्हाभोवताली जे अन्य जिल्ह्यांच्या दृष्टीने महिला जिल्हा रुग्णालयाची उभारणी आणि त्याचं नूतनीकरण ज्या पद्धतीने झालं, मला वाटतं राज्यामध्ये अशा प्रकारचं एक आदर्श रुग्णालय आपण उभा करण्याचं काम केलं. म्हणून मी रणधीर भाऊ, हरीश भाऊ, खंडेलवालजी आणि सर्व आमच्या जिल्हा शल्य चिकित्सक आहे, आपल्या दुसऱ्या मॅडम पटोकर मॅडम, तर सगळ्यांचं मी आणि आपल्या सर्व स्टाफचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं गेल्या काही वर्षामध्ये वैद्यकीय सेवा परिपूर्ण असावी हा प्रयत्न आपले नेते आणि देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टीपणामुळे राष्ट्रीय आरोग्य मिशनला ज्या पद्धतीने गती मिळालेली आहे, त्यातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे ही त्या पाठीमागची भूमिका होती. आणि मग आयुष्यमान भारत योजनेतून आज समाजातील प्रत्येक जो शेवटचा घटक आहे त्याला जोडण्याचा प्रयत्न झाला. आपल्या राज्य सरकारनं सुरू केलेल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेमधून 5 लाखापर्यंत आता ती अटी आपण मला वाटतं कार्डाची शिथिल केलेली आहे. सर्व राज्यातील जनतेला त्या दृष्टीने आता या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे अशा प्रकारचा आता निर्णय राज्य सरकारने केलेला आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.